8 दिवस आम्ही बीचवरती शूट करत होतो, पण 8 दिवस आम्ही एकदाही बीचवरती नाही गेलो, तर तुझा विश्वास बसेल?
असे आम्ही वेगळ्या रंगांमध्ये परत आलो आहे. मी आहे आणि मी शेवटपर्यंत आहे. ही वीण काही तुटायची नाही.
Veen Doghatli Hi Tutena या मालिकेत स्वानंदी आणि समरचा लग्न सोहळा पार पडतोय आणि ना आज मला सांगायला आनंद होतोय की आज मी समर सरांच्या गटात गेली, कारण का आज नवऱ्याकडून आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण का मी मॅचिंग झाली आहे सुबोध सरांना. <laughs> बरं पक्ष, येस.
वरपक्ष आहे.
पण जयश्री, तू वाईट वाटून घेऊ नकोस, मी जरी म्हणाले असं तरी पण तुझ्या पक्षात
हरकत नाही ग, वरपक्षातली एक छान गोड वधू आमच्या वराकडे येणार आहे घरी. <laughs>
पण कसं वाटतं, कारण का हे जे मंदिर आहे ना ओपन लेकच्या इथलं, तिथे आपण अनेक मालिकांसाठी शूटिंग केलं आहे आणि परत एकदा इथे येणं होतं, किती ग्रेटफुल फील होतं की ते लाईफ रिव्हॉल्व्स अराउंड ते आपण म्हणतो ना सर्कल्समध्ये.
Absolutely, absolutely. आणि पूर्वी जसं शूटिंग केलेलं आहे तसं मला असं वाटतं की इथलं गणपती बाप्पा जो आहे, इथलं दैवत खूप जागृत आहे आणि त्याचे आशीर्वाद आहेत डोक्यावर, म्हणून ही वर्षानुवर्ष जी काय मालिकांची किंवा जी काय जर्नी चालू आहे ती तशीच आहे. तर मला वाटतं त्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने हे सगळं चालू आहे.
आणि सुबोध सर, झीच्या इतक्या मालिका केल्यात, पहिल्यांदा असं झालं की गोव्यामध्ये जाऊन शूट करायला मिळालं, आपली मराठी मालिकाही पुढे होते, प्रोग्रेसिव्ह होते, त्याबद्दल किती भारी फिलिंग आहे कलाकार म्हणून?
नाही, नक्कीच आनंद आहे. एक वाहिनी तेव्हाच इतक्या मोठ्या प्रमाणात करते जेव्हा तिला प्रेक्षकांचं प्रेम, आशीर्वाद आणि पाठिंबा मिळतो. आणि Zee Marathi किंवा आधीचा अल्फा मराठी हे अनेक गोष्टींमध्ये पायोनियर आहेत. अनेक गोष्टी त्यांनी पहिल्यांदा सुरू केल्या, आणल्या, लोकांसमोर नेल्या. त्यामुळे मला असं वाटतं की तुला पाहतेच्या वेळेसही आम्ही डेस्टिनेशन वेडिंग केलं होतं, हेलिकॉप्टरमधनं प्रपोज केलं होतं. आता आम्ही गोव्यामध्ये बीच काठी पहिल्यांदा बीच वेडिंग करतोय, त्यामुळे कदाचित पुढच्या काही काळात अनेक आपल्याला महाराष्ट्रातली लोकं बीच वेडिंग करताना दिसले तर त्याच्यात आश्चर्य वाटायला नको. पण कथेची गरज आणि म्हणजे उगाचच करायचं म्हणून बीच वेडिंग नाही आहे, तर त्या कथेची गरज तशी आहे. ते नाट्य तिथे निर्माण होण्यासाठी तशा प्रकारचं वातावरण तिथे आवश्यक होतं, म्हणून हे बीच वेडिंग आहे. केवळ आम्हाला गोवा दाखवायचं आहे आणि बीच वेडिंग काहीतरी केल्यावर दाखवायचं असं नाही आहे. ते आता लग्न जसं जसं तुमच्यासमोर उलगडत जाईल तसं तसं का बीच वेडिंग आहे या गोष्टीसुद्धा उलगडत जातील. आणि मला खात्री आहे की लोकं ते नाट्य, ते लग्नाचे सगळे समारंभ बघताना मनापासून त्यांना आनंद होईल, कारण खूप दिवस ते या दोघांनी एकत्र यावं, समर स्वानंदीने अशी वाट बघत होती. आता ते खूप नाईलाजानी एकत्र आलेत, येत आहेत किंवा येऊ घातलेत.
येऊ घातलेत.
<laughs> त्यामुळे पुढे आता त्या दोघांमधलं नातं कसं उलगडत जाणार आहे ही खरं तर फार रंजक गोष्ट असणार आहे.
पण सोशल मीडियावर आम्ही तुमचे गोव्यामधले तुम्ही BTS जे शेअर करत होता, स्टोरीज म्हणा, ते बघत होतो, पण ॲक्च्युअल तिथे खूप हेक्टिक झालं असं सगळं शूट. किती एन्जॉय केलेत, किती चॅलेंजेस फेस केलेत त्या
तुला जर आम्ही असं सांगितलं, सॉरी तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतोय, तुला जर असं आम्ही सांगितलं की 8 दिवस आम्ही बीचवरती शूट करत होतो, पण 8 दिवस आम्ही एकदाही बीचवरती नाही गेलो, तर तुझा विश्वास बसेल?
नाही गेलो, ही फॅक्ट आहे.
वेळच नाही मिळाला, वेळच नाही मिळाला. आणि ह्याच्या पलीकडे आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी सगळ्याच कलाकारांच्या वतीने मी सांगेन, ऑक्टोबर महिन्यामध्ये 43-44 टेम्परेचरमध्ये आत्ता आपल्या जवळ जितकं पाणी आहे तितक्या जवळ पाणी असताना ती वाळू, त्यातून रिफ्लेक्ट होणारं ऊन, ह्या सगळ्यामध्ये आपल्या सुलभाताई आहेत आज, म्हणजे सगळ्यात वयानेही म्हणावं की सगळ्यात मोठ्या आहेत, तिथंपासून किशोरीताईपासून माझे आईवडील म्हण, तिथपासून आपल्या या लहान मुलांपर्यंत सगळे आणि टेक्निशियन्स, डिरेक्शन टीम सगळे असे आम्ही वेगळ्या रंगांमध्ये परत आलो आहे.
किशोरीताई आहे,
पण अख्खा दिवस इतक्या डेडिकेशनने आणि इतक्या प्रेमाने सगळे आपलं काम 100% देऊन करत होते.
सगळे करपले होते.
आणि खरंच खूप तुम्हाला हे वेडिंग जी आत्ता बघायला टेलिकास्टला मिळते, तो जो जेवढा मोठा तामझाम आहे ना, तो सगळा आवाका गोव्यामध्ये पूर्ण करून परत येणं हे खूप मोठं टास्क होतं. आमची डिरेक्शन टीम दिवस रात्र त्यामागे राबत होती आणि आम्ही 4-4 कॅमेराचे सेटअप्स होते आणि सगळीकडे सतत हा कलाकार इकडे, तो कलाकार इकडे, आता इथून झालंय तर इकडे, अशा पद्धतीने आम्ही कामं करत होतो. पण I think तो जो एक एन्थू आणि आपण छान काहीतरी करूयावाला जो काही उत्साह होता ना, त्यात I think आम्ही छान 8 दिवस पार पाडले.
इतकं सगळं छान छान मालिकेत पाहायला मिळणार असतानाच तू मालिका सोडणार ही अफवा कुठून सुरू झाली हे माहीत नाही, पण तरी एक तू जे स्टँड घेतलास ते म्हणणं गरजेचं होतं की नाही असं नाही आहे.
सो मला माझ्या प्रिय प्रेक्षकांना सांगायचं आहे की आम्ही कलाकार सिरियल व्यतिरिक्त आज सुबोधदादा काय, मी काय, आम्ही सिनेमे करतो, आम्ही वेबसिरीज करतो, कदाचित आणखी काही महिन्यात मी तुम्हाला एखाद्या नाटकांमध्ये दिसेन. पण एका वेळी सातत्याने गेली 15-17 वर्ष मी तीनही माध्यमांमध्ये काम करत आली आहे. त्यामुळे ही सिरियल चालू असताना जर का तुम्हाला एखाद्या नवीन प्रोजेक्टच्या पहिल्या दिवसाची बातमी मिळाली तर नका हो व्ह्यू मिळवण्यासाठी सतत असं काहीतरी बातम्या करत जाऊ. मी आहे आणि मी शेवटपर्यंत आहे. ही वीण काही तुटायची नाही.
करेक्ट आहे. आणि म्हणजे असे छान छान एपिसोड मला पाहायला मिळणार. तुमची नोकझोक तर थांबायला नको आहे, कारण का तीच आम्हाला सगळ्यांना आवडते. पण खऱ्या आयुष्यात तुम्ही खूप छान मित्र आहात. सो खऱ्या आयुष्यातही ते रिफ्लेक्ट होत असतं ना की स्वानंदी आणि समर खऱ्या आयुष्यातही तसेच आहेत.
नाही <laughs>
मैत्री हा म्हणजे तसं काही
नाही, स्वानंदी समर ते पडद्यावरती तसे आहेत. आम्ही काही खऱ्या आयुष्यात भांडत किंवा आमच्यात काही मतभेद नाहीत.
हां हां हां.
उलट मला असं वाटतं की खूपच एका विचारांचे आम्ही आहोत दोघंही, एका पद्धतीने कामाकडे बघणारे आहोत, कामाप्रती आदर, प्रेम, निष्ठा या सगळ्याच गोष्टी असलेल्या आहोत. त्याच्यामुळे तशी काही आमच्यात होत नाही. उलट मला असं वाटतं की जेव्हा तुमचे प्रमुख कलावंत खूप कामाच्या बाबतीत सिन्सिअर असतात ना, तेव्हा त्याचं रिफ्लेक्शन आजूबाजूच्याही सगळ्या मंडळींवरती पडतं आणि मग काम चांगलं होतं. त्यामुळे ते काम चांगलं होण्यासाठी तुझ्या मालिकेतल्या किंवा कुठल्याही कलाकृतींमधल्या प्रमुख कलावंतांनी सिन्सिअर असणं आणि ठाम असणं हे गरजेचं आहे.
आणि आता सुबोधदा जसं म्हणाला की तुम्ही जेव्हा दोन कलाकार म्हणून किंवा माणसं म्हणून ना तुम्ही विचार जर का एका पद्धतीचे करत असाल ना, तर मला वाटतं सहकलाकार म्हणून काम करताना त्याच्याबरोबर किंवा कदाचित त्याला माझ्याबरोबर त्याची मदत होते. कारण आम्ही माणसं कशी आहोत, सिमिलर आहोत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की आमची पात्र आत्ता काम करताना मला माझ्या डोक्यामध्ये समर जसा दिसतो ना, तोच कदाचित सुबोधदादा करत असतो आणि त्याच्या डोक्यातली स्वानंदी कदाचित माझ्याकडनं होत असते. म्हणून त्या समर आणि स्वानंदीची नोकझोक पण तुम्हाला अशी छान वाटत असावी, कारण त्यांच्या वाक्यांच्या पलीकडच्या ज्या त्यांच्या रिॲक्शन्स असतात ना, त्यासाठी कदाचित हे एक ते विचार मॅटर करतात.
आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळे सीन्स बघायला. Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना.
Thank you so much.